फुलत फुलत तो आज त्याच्यावर जो एक वेगळा कळस ह्या मुलांनी घातला, त्यामध्ये ह्या झुमराबाईचं वेगळं योगदान. योगदान अशा अर्थानं काही ना शिकलेली, फार समाजाची जाण असणारी बाई असा काही प्रकार नव्हता, परंतु मुळातच वडिलांचे संस्कार चंदूबाबाचे हे वेगळे. चंदूबाबांनी आयुष्यभर अत्यंत श्रम केले आणि त्या श्रमातून हे घडवलं. ते श्रम खऱ्या अर्थानं झुमराबाईनं कातोरे परिवारात आल्यानंतर त्याचं एक वेगळं विश्व निर्माण करण्याचं काम ह्या मातेनं केलं. पंडित असेल, बबन असेल किंवा सोपान असेल, त्यांच्या मुली असतील, त्यांच्याकडे आपण पाहिलं तर त्यांच्या मूळ पायामध्ये झुमराबाईचं जे योगदान आहे, लक्ष्मणदादांचं जाणं लवकर झालं, परंतु ह्या मातेनं ही चिलीपिली सांभाळली. ज्यावेळेस त्यांना पंख फुटले त्यावेळेस ते व्यवसायात गेले. अनेक ठिकाणी त्यांनी प्रगतीची विश्व उभे केली. खऱ्या अर्थानं याच्या पाठीमागे झुमराबाईचं वेगळं योगदान आहे असं माझ्यासारखा मानतो. आणि त्यातून खऱ्या अर्थानं आज हा परिवार आपल्या मातेच्या सुखाला मुकला आहे. तिन्ही मुलं आहेत, मुली आहेत, परंतु सुसभ्य अवस्थेत आहेत, चांगला आहे. परंतु आई आणि वडील आयुष्यभर असावेत महाराज असं प्रत्येकाला वाटतं. ते दुःख सहन करण्याची कुवत, ताकद परमेश्वराने ह्या तिन्ही भावांना बहिणींना द्यावी अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी माझ्या वतीनं, विशेषतः माझ्या घुले परिवाराच्या वतीनं झुमराबाईंना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. यानंतर ग्रामस्थांच्या वतीनं सांगवी गावचे सुपुत्र सन्माननीय प्रतियश उद्योजक RM Katore साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे येऊन श्रद्धांजली समर्पित करावी.
उपस्थित शोकाकुल बंधू आणि भगिनी, आमच्या गावचं भूषण आणि एक जुने जाणते कार्यकर्ते आणि आमच्या गावचे मार्गदर्शक कैलासवासी लक्ष्मण गोपाळ पाटील कातोरे यांच्या धर्मपत्नी पत्नी गंगा भागीरथी झुंबरबाई लक्ष्मण कातोरे यांचं 10 दिवसापूर्वी निधन झालं.
आज त्यांच्या दसक्रियेनिमित्त खरं म्हणजे या परिवारावर प्रेम करणारे आणि कातोरे परिवारावर प्रेम करणारे सन्माननीय पांडू शेठ पाटील घुले, माननीय संपतराव डोंगरे, माननीय रावसाहेब काका, माननीय मुरली आप्पा आणि सर्वच नातेवाईक, सर्व नातेवाईक बंधू भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे आई वडील कितीही म्हातारी झाली परंतु ती हवी हवीशी या त्या कुटुंबाला निश्चितपणे हवी हवीशी असतील. पंडितराव असतील, सोपानराव असतील किंवा बबनराव असतील, यांचे वडील जरी लवकर गेले असले परंतु म्हणतात की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आपण जसं पेरतो तसं उगवतो. या माऊलीनं, या मातेनं शुद्ध बीज पेरली म्हणून हे तिन्ही पुत्र, त्यांच्या मुली ते आज समाजामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने वावरताना दिसत आहे. खरं म्हणजे अत्यंत कष्टाचं जीवन हे माऊलीनं व्यतीत केलं आणि हे कष्टाचं जीवन व्यतीत होत असताना आपल्या मुलांना, आपल्या सर्व परिवाराला सांभाळण्याचं काम या माऊलीनं केलेलं आहे. आणि हे करत असताना आपण पाहतो की पंडितराव आज संगमनेरमध्ये स्थायिक होताना दिसत आहेत. मुलगा इंजिनियर विशाल इंजिनियर झालेला दिसतोय, अरुण कपड्याचा व्यवसाय सांभाळताना दिसतोय, बबनराव देखील त्यांच्या व्यवसायामध्ये आहे, सोपानराव त्यांच्या व्यवसायामध्ये आहेत आणि प्रत्येकजण त्याच्या त्याच्या व्यवसायामध्ये अत्यंत चांगलं काम करताना आपण पाहतो आहोत. आणि सर्व नातेवाईक, सर्व समाजामध्ये समाज बांधिलकीचं काम जपून, गाव बांधिलकीचं काम जपून हे काम करताना आपल्याला दिसत आहेत. म्हणून अशा मातेच्या जाण्यानं निश्चितपणे त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या परिवाराला निश्चितपणे दुःख झालेले आहे. आम्ही देखील त्यांच्या परिवारातील आहोत. म्हणून सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या ठिकाणी उपस्थितांचं कातोरे परिवाराचा घटक म्हणून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, सांगवी ग्रामस्थांच्या वतीनं, अहमदनगर जिल्हा परिषद धांदरफळ गटातील सर्व नागरिकांच्या वतीनं, आमच्या सर्वांचे नेते नामदार बाळासाहेब थोरातसाहेब यांच्या वतीनं मातोश्रींच्या चरणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि परमेश्वरानं त्यांच्या आत्म्याला निश्चितपणे चिरशांती दिली असेल अशी प्रार्थना या निमित्ताने करतो. धन्यवाद.
धन्यवाद कातोरे साहेब. यानंतर शेवटची श्रद्धांजली पसायदानाने महाराज समर्पित करतील. सर्वांनी उभं राहावं.